नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी. करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या उत्तरायण किरणोत्सवात बुधवारी सायंकाळी मावळतीच्या किरणांनी अंबाबाईच्या मंदिराला सूर्यस्नान घातले. सायंकाळी 6 वाजून 18 मिनिटांनी सोनसळी किरणे देवीच्या चेहऱ्यावर आली आणि किरणोत्सवाच्या मुख्य दिवशीच किरणोत्सव सोहळा पूर्ण क्षमतेने झाला. यावेळी भाविकांनी अंबा माता की जयचा गजर केला. आज गुरुवार व शुक्रवारी देखील किरणोत्सव होणार आहे. करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या उत्तरायण किरणोत्सवाला मंगळवारपासूनच सुरुवात झाली. पहिल्या दिवशी सूर्यकिरणांनी चरणस्पर्श केला. बुधवारी मात्र वातावरण स्वच्छ होते. हवेत धुलीकण देखील कमी होते. वाऱ्याचा वेग योग्य होता. सूर्यकिरणांमध्ये प्रखरता होती, त्यामुळे किरणे थेट श्री अंबाबाईच्या चेहऱ्यापर्यंत गेली. गेल्या वर्षभरात अंबाबाईचा किरणोत्सव पूर्ण क्षमतेने झाला नव्हता. यंदाही गेली 2 दिवस सूर्यकिरणे मंदिरात येईपर्यंत धुसर होऊन लुप्त होत होती. मंदिराचा खरा किरणोत्सव 31 जानेवारी व 1 व 2 फेब्रुवारीला होतो. या 3 दिवसातील मुख्य दिवशीच पूर्ण क्षमतेने किरणोत्सव झाल्याने भाविकांच्या आनंदाला पारावार उरला नाही. सायंकाळी 6 वाजून 18 मिनिटांनी किरणे मूर्तीच्या चेहऱ्यावर येऊन लुप्त झाली. त्यानंतर देवीची आरती करण्यात आली. यावेळी भाविकांनी अंबा माता की जयचा गजर केला. आज गुरुवारी व शुक्रवारी देखील किरणोत्सव असून याच क्षमतेने सूर्यकिरणे प्रखर राहिल्यास किरणे पुन्हा मूर्तीच्या चेहऱ्यावर किंवा खांद्यापर्यंत येतील. आज गुरुवारी व शुक्रवारी देखील किरणोत्सव असून याच क्षमतेने सूर्यकिरणे प्रखर राहिल्यास किरणे पुन्हा मूर्तीच्या चेहऱ्यावर किंवा खांद्यापर्यंत येतील, अशी शक्यता मिलिंद कारंजकर यांनी व्यक्त केली.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी SP9 मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. SP9 Marathi, your time, your news. धन्यवाद.